निपुण भारत, निपुण भारत.
चेतना मुळीक मॅडम सुंदर छान, या प्रशिक्षणामध्ये आपण फुंकली जान. तव अध्यापनाचे भारी छान तंत्र, मिळवून सर्वांची साथ, जपला सहकार्याचा मंत्र. ना उमेद कधी ना झाल्या, उत्साह सदैव जपला. आपल्या प्रभावी शैलीने सारा अध्ययनार्थी भारावला. मुरलेल्या कष्टाळू आपण नामांकित अध्यापिका, नवीन शैक्षणिक धोरणाच्या तंत्रज्ञानाच्या आपण मार्गदर्शिका. लीन आपण कायम शैक्षणिक ज्ञानाच्या कार्याला, तत्पर आपण सदैव दर्जेदार अध्यापनाला. करुणा आपल्या ठाई सिद्धार्थ तथागताची, करुणा आपल्या ठाई सिद्धार्थ तथागताची, आमच्या हृदयात राहील आठवण सदैव या प्रशिक्षणाची. आमच्या हृदयात आठवण राहील सदैव या प्रशिक्षणाची. Thank you sir.
सुंदर.
धन्यवाद सर.